नमस्कार मित्रांनो आणि लाडकी बहिणीनो, तर लाडकी बहीण योजना दोन हजार पंचवीसचा एक महत्त्वाचा अपडेट आहे आणि एक मोठी अफवा पसरत आहे की याच्या अगोदर जे तीन चार हप्ते जमा झालेले त्यांच्या अकाउंटला आणि त्यांच्याकडं चारचाकी वाहन आहे किंवा पासष्ट वयापेक्षा जास्त एज आहे किंवा निराधारचं जे पेन्शन घेत आहेत तर त्यांचे पैसे रिटर्न घेणार आहे गव्हर्मेंट. हे खरं आहे का? हे माहिती पूर्ण चुकीचं आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता आदिती तटकरे मॅडमनी पोस्ट केलेला आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिलेला लाभ परत घेतला जाणार नाही. विषयच संपला, पुढं बघायचं गरजच नाही आहे. तरी पण भरपूर महिला बँकेच्या समोर रांगा रांगा लावत आहेत की पैसे रिटर्न घेणार आहेत, आम्ही पैसे काढून घेऊ. तर दिलेला लाभ परत घेतला जाणार नाही. पुढे त्यांनी सांगितलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरलेले जे लाभार्थी आहेत ना, तर त्यांना जानेवारी महिन्यापासून जो अमाऊंट येणार आहे पंधराशे रुपये तो जमा होणार नाही. कारण ते कुठला तरी एक लाभ घेत आहे, एक निराधारचं घेत आहेत किंवा पासष्ट वयापेक्षा जास्त आहे आणि त्यांच्या नावावर चारचाकी वाहन रजिस्टर आहे, तर अशा लोकांना येणारच नाही आहे, बरोबर ना. आणि पुढं त्यांनी सांगितलेलं आहे की जे खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत ते जे निधी जमा झालेले आहे ना ते रिटर्न घेतले जाणार नाही, याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर लाभार्थींच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेले जो निधी आहे ना तो रिटर्न घेतला जाणार नाही आहे, याचा तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर जुलै दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत जो लाभ दिलेला आहे, हे पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे, निराधारचं पेन्शन घेत आहेत, तसेच त्यांच्या नावावर चारचाकी वाहन आहे, तर त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा केलेले आहेत, पण ते रिटर्न घेणार अशी एक अफवा पसरत आहेत. पण कुठल्याही प्रकारचा जो अमाऊंट आहे ना रिटर्न घेतला जाणार नाही. एकदम क्लिअर उल्लेख आहे, एकदम क्लिअर सांगितलेला आहे की कुठं एक अफवा पसरवण्यात आलेली आहे, तर बाकी काही नाही. भरपूर आणि पोस्ट पण बघू शकतो तुम्ही, सात फेब्रुवारीलाच पोस्ट केलेलं आहे संध्याकाळी स आठच्या सुमारास. सांगायचं एकच उद्देश की मित्रांनो, अफवावर विश्वास ठेवू नका. ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट करा, आमच्या चॅनलला व्हिजिट करा, आम्ही सर्व व्हेरीफाय करूनच ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आता या तिन्हीमध्ये तुम्ही मोडत असाल, निराधार पेन्शन घेत असाल किंवा तुमचं वय पासष्ट वयापेक्षा जास्त आहे किंवा तुमच्या नावाने चारचाकी वाहन रजिस्टर आहे, तर तुम्हाला आता जानेवारीपासून पैसे मिळणार नाही. ओके, एकदम क्लिअर आहे ना. अजून तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, तुमच्या प्रश्नांचं उत्तर मी नक्कीच देणार आहे. तसेच चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.